Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शेतकऱ्यांचा एल्गार, डोकारे साखर कारखाना सुरू करा नाहीतर आंदोलन पेटेल. विसरवाडीची ऐतिहासिक सभा, आदिवासी शेतकऱ्यांचा सरकारला इशारा. विसरवाडी शेतकरी सभा, डोकारे साखर कारखाना सुरू करण्याची मागणी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Panchanaama News नवापूरवर. आज आपण पाहणार आहोत विसरवाडी येथील एका ऐतिहासिक सभेची थेट झलक, जिथे शेतकरी एकवटले आहेत आपल्या हक्कासाठी, आपल्या गोड ऊसासाठी आणि आपल्या न्यायासाठी. त्यांची मागणी एकच, बंद पडलेला डोकारे साखर कारखाना पुन्हा सुरू करा. या सभेत शेतकऱ्यांनी केलेल्या ज्वलंत भाषणांनी वातावरण दणाणून गेले. 18 सप्टेंबर रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती, दुय्यम बाजार समिती विसरवाडी येथे शेतकरी मोठ्या संख्येने जमले. सभा सुरू होताच घोषणांनी वातावरण दणाणून गेले. डोकारे कारखाना सुरू करा, शेतकऱ्यांचा अन्याय थांबवा. ही केवळ सभा नव्हती, तर शेतकऱ्यांचा एकजुटी दाखवणारा ठोस इशारा होता. शेतकऱ्यांचे म्हणणे स्पष्ट आहे. मागील वर्षी कारखाना द्वारकाधीश कारखान्याला कराराने चालवण्यासाठी देण्यात आला. त्यावेळी गाळप डोकारे येथे सुरू राहील अशी आशा होती. मात्र संचालक मंडळ बदलल्यानंतर अचानक गाळप बंद करून शेतकऱ्यांचा ऊस 60 ते 70 किलोमीटर लांब द्वारकाधीश कारखान्यात नेला गेला. लांबच्या प्रवासामुळे वजन काट्यावर शेतकऱ्यांचा विश्वास बसला नाही. अनेकांना ऊस न नेता थांबवून देण्यात आला आणि मग शासनाने ठरवलेल्या दरापेक्षा कमी किमतीत ऊस विकावा लागला. शेतकऱ्यांनी जाहीर इशारा दिलाय, अशी लूट आम्ही सहन करणार नाही. आमचा हक्काचा कारखाना डोकारे येथेच सुरू झाला पाहिजे. सभेत ठरवण्यात आले की आजी माजी चेअरमन, संचालक मंडळ तसेच द्वारकाधीश कारखान्याचे चेअरमन यांनी एकत्र येऊन डोकारे येथील आदिवासी सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचा निर्णय घ्यावा, कारण हा कारखाना केवळ उद्योग नाही, तर आदिवासी शेतकऱ्यांच्या आयुष्याशी, त्यांच्या कुटुंबाशी, त्यांच्या मुलांच्या भवितव्याशी थेट जोडलेला आहे. या सभेला उपस्थित मान्यवरांनी शेतकऱ्यांचा आवाज बुलंद केला. त्यात होते नवापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती शिवाजी गावित, BTS Maharashtra प्रदेश अध्यक्ष वाड्या गावित, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश गावित आणि कांतीलाल गावित, सामाजिक कार्यकर्ते राजपाल गावित, शेतकरी रमेश बिऱ्हाडे, ex PSI Jaisingh Gavit, बंदरपाड्याचे माजी सरपंच अनिल गावित, ठाकरे सेनेचे प्रमोद वाघ, वागदीचे उपसरपंच राजू गावित, कम्युनिस्ट पक्षाचे रणजित गावित, शेतकरी आसाराम गावित आणि अशोक गावित यांच्यासह परिसरातील असंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सभेला ऐतिहासिक यश मिळवून दिले. डोकारे साखर कारखाना आदिवासी शेतकऱ्यांचा जीवनदायी ठरेल का? सरकार, संचालक मंडळ आणि जबाबदार मंडळी याकडे गांभीर्याने लक्ष देतील का? या सभेतून शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने आवाज उठवला आहे, त्यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे.
शेतकऱ्यांचा अन्याय आता कुणालाही चालणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? डोकारे कारखाना पुन्हा सुरू होईल का, की शेतकऱ्यांना अजूनही संघर्ष करावा लागेल? तुमचे मत नक्की कळवा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज विसरवाडी कृषी उत्पन्न दुय्यम बाजार समिती या ठिकाणी शेतकऱ्यांची नवापूर तालुक्यामध्ये ज्या बी अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी एक जनरल मीटिंग झाली. त्या विषयावर चर्चा झाली की आदिवासी सहकारी कारखाना हा का बंद पडला आहे किंवा कोणी बंद पाडला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना आज असं आवाहन करण्यात आलं की येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी मिळून कारखाना बंद का पडला यासाठी चेअरमन भरतभाऊ साहेब यांना, तसेच सावंत साहेब त्यांना आणि लोकप्रतिनिधी तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक यांना सगळ्यांना एकत्र करून शेतकऱ्यांनी प्रश्न विचारावा आणि येणाऱ्या पिरियडमध्ये हा कारखाना चालू झाला पाहिजे, ह्या उद्देशाने हा आजची मीटिंग विसरवाडीला संपन्न झाली. तरी आणखी 26 तारखेला तहसील कार्यालयावर कम्युनिस्ट पक्षाचा जो मीटिंग आहे, मोर्चा आहे, त्या मोर्चात हा विषय घेतला जाणार आहे आणि त्यावेळेस आम्ही सुद्धा शेतकरी त्यांना पाठिंबा देणार आहे आणि मोठ्या संख्येने त्या मोर्चात सामील होणार आहे. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकमत ठरवलेलं आहे आणि हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. येणाऱ्या पिरियडमध्ये जर हा कारखाना बंद पाडण्याचा आणखी इशारा झाला तर आम्ही शेवटचा टोक म्हणून रस्ता रोको आंदोलन करण्यापर्यंत पोहोचण्याची आमची क्षमता आहे.